हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? आज मला मी पुढचा ब्लॉग दाखवणार आहे कंटिन्यू. कालचा ब्लॉग होता तो आपला गौरीचा. सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे गौरीला गौरी कशी नेसवली जाते कोकणामध्ये. सो मी तुम्हाला बघ कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ना की ते जे चिरड्या असतात त्याची पूजा वगैरे केली होती ते. सो बघा, हे आहे सांगाडं, ज्याच्या पद्धत त्याच्या साह्याने आम्ही गौरी उभी करतो. सो मग हे हे जे चिरड्या आहेत त्या तीन भागामध्ये डिवाईड केले जातात. सो मग इथे हे लोक करत होते. मग हे इथे त्या तीन डिवाइडमध्ये करत होत्या. सो इकडे ह्यांचं चालू होतं काम. इथे बाकीचे लोक बसले होते आणि काकी आई दुसऱ्या आई साडीची तयारी करत होते. साडीची म्हणजे मिरा काढून घेत होते. इथे मी सगळी तयारी करून ठेवली होती. तर इथे काकीने असे तीन ह्याच्यामध्ये डिवाईड केलेले. इथे नानी आई ते ते बांधून घेत होती त्या ह्याला साच्यामध्ये तीन हे. सो मग ते साच्यामध्ये बांधून झाल्यानंतर मग आम्ही ती गौरी उभी करणार होतो. सो हे बघा, हे अशा प्रकारे हे तीन बांधून घेतलं आणि बघा हे असं नाही का असं यू आकारामध्ये ते बांधलं आणि वरती मुकुटासाठी जाड ठेवून दिलं, असं तोंड ठेवा नाही का असं तोंडासारखं ते तिथे असं उभं केलं. सो काकी पदर वगैरे काढून साडी वगैरे मापून वगैरे ते व्यवस्थित बघत होते. मग ही साडी वगैरे व्यवस्थित घातली. मग त्याच्यानंतर मुकुट वगैरे लावून बघितलं की सगळं परफेक्ट आहे की नाही, कारण की एकदा गौरीला बसवलं की परत हलवायचं नसतं. सो म्हणून मग आम्ही सगळेजणं ते बघत होतो की सगळं व्यवस्थित आहे की नाही वगैरे. सो मग हे बघा, दागिने वगैरे आम्ही घालून घालत होतो देवीला, की दागिने घालून बघत होतो की सगळं व्यवस्थित बसतंय की नाही. सो मग दागिने वगैरे घालून झाल्यानंतर मग पूर्ण गौरी आम्ही रेडी केली, कारण की गौरी रेडी करून मग आम्हाला जागेवरती बसवायची होती. मग इथे आम्ही सगळे दागिने वगैरे घातले, खुर्चीवरती बघितलं की ती हाईट वगैरे व्यवस्थित बसते की नाही वगैरे सगळं इथे खुर्चीवरती बसून मग मग बघितलं की सगळं व्यवस्थित आहे की नाही. मग इथे जिथे आम्हाला गौरी बसवायची होती तिथे खुर्ची ठेवली. मग तिथे त्याच्यावरती खुर्चीवरती पहिले धोतर वगैरे मांडलं आणि मग नंतर देवी बसवली आम्ही. तर नंतर मग मी पहिलं ओ देवी बसवल्यानंतर मग आम्ही मा ओटी भरून घेतली, मग बाकीच्यांनी पाच बायकांनी ओवाळून घेतलं. सो मग नंतर मग नैवेद्य वगैरे दाखवला, मग झालं. पुन्हा एक भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.